जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ बघा, सकाळी साडेआठ वाजले. तर आताच आंघोळ करून आलोय. तर बघा मस्त फ्रेश आहे. सोनाली करते इकडे चहा नाश्त्याची तयारी. इकडे बघा भाजी करायला डब्यासाठी परत तीन तीन कामं करते एका वेळेस.
हम्म.
हम्म झालं का चहा? तर चला मित्रांनो, आज बघा पाणी आलंय, तर आता पाणी भरून घ्यायचं, देवपूजा करायचं मला आज. चला आधी चहा घेऊ, चहा घेतली पुढचे कामं करू. चला मग. तर बघा मित्रांनो, गरमागरम चहा आलाय मलाई मारून. तर या मलाई मारून चहा पिऊ. हे बघा कुठली ककडीची भाजी करते का?
हम्म.
ककडी. नाश्ता काय करणार आहेस?
पोहे करते.
पोहे करते का? अरे वा, चालते, करा करा. तर या मित्रांनो चहा बघा मस्तपैकी सोफ्यावर बसून सकाळचे चहा घेऊ. मस्तपैकी बघा फ्रेश वातावरण आहे. तर इकडे बघा ड्रम भरू लागले की भरले भरल्यावर भरून घ्यायचं पाणी वगैरे. तर हे ड्रम भरल्यावर पाणी प्यायला भरतो मित्रांनो आधी. काय झालंय? हा
ठसका लागायला.
पाणी देऊ का?
नको.
का
बारीकसा ठसका. हम्म.
पिना हो पाणी, हो ठसकायला पाणी पिना आधी नट्टे. तर या मित्रांनो चहा घ्यायला. आ हा हा मस्तपैकी सकाळचं फ्रेश वातावरण आणि सोनालीचा चहा एकच नंबर. तर मित्रांनो मी रोज पूजा करत नसतो, तर कधीतरी करत असतो. आई गेली गावाला, तर सोनालीला आता कसं स्वयंपाक करून पूजा करायचं म्हणलं वेळ होतो, त्यामुळे की तू कर म्हणलं स्वयंपाक, मी करतो पूजा, बरोबर.
हम्म.
तर सोनालीला करू दे म्हणलं स्वयंपाक वगैरे, नाश्त्याची तयारी मी करतो, देवबाप्पाची पूजा. तर श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर अशा प्रकारे देवार आहे बघा आमचं. आधी फक्त मी असं हे बसवत होतो चौरंगवर, आता लग्नानंतर दिले ते मंदिर, मंदिर नव्हतं आधी.
पोहे करायची तयारी बघा नाश्त्याला. इकडे पोहे करायला लागली. आणि माझं बघा मित्रांनो झालं बघा देवपूजा झालं, पाणी भरायचं झालं. दिसतंय का बरोबर?
चालेल. थोडं वर.
तर मित्रांनो बघा झाली बघा देवपूजा. देवपूजा झालं, पाणी भरायचं झालंय. तर इकडे बघा आता नाश्त्याची तयारी, मस्त पोहे करायचं आणि नाश्ता करून जातो दुकान मित्रांनो बघा. चला मग आवरून घेतो आता. तर मित्रांनो बघा झालंय आवरून. तर चला डबावर घेतलोय, तर निघतो बघा घरी दुकानी आता. सोन्या येऊ का? चल बाय बाय. चला आभाळ भरले बघा मित्रांनो. तर चावी राहिली घ्यायची, तर मग चला चावी घेऊ. एक घ्यायचं एक राहायचं असं होतं माझं बघा. चला मित्रांनो भेटू मग दुकानी गेल्यावर.